मंडळी, MUMBAIतल्या माहीमच्या हजरत पीर मखदुमशाह बाबा दर्ग्याच्या उरुसाला आजपासून सुरुवात झाली. आता पुढचे दहा दिवस सर्वधर्मीय नागरिक या उरुसाचा म्हणजे जत्रेचा आनंद लुट लुटणार आहेत. माहीम पोलीस स्थानकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना मखदुमशाह बाबांच्या दर्ग्यावर चादर चढवण्याचा पहिला मान मिळतो आणि तेच उरुसाचं मुख्य वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढच्या दहा दिवसात देशभरातून पाचशेहून अधिक मानाच्या चादर या दर्ग्यात येतील. माहीम पोलीस स्थानकाच्या ठिकाणी एका जमान्यात पीर मखदुमशाह बाबांची बैठक होती असं सांगितलं जातं. माहीम पोलीस स्थानकाची स्थापना ही एकोणीसशे तेवीस साली झाली असली झाली होती. त्यामुळे माहीम पोलीस स्थानकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकानं दर्ग्यावर पहिली चादर घालण्याची परंपरा आता शंभर वर्ष सुरू आहे. माहीम पोलीस स्थानकामधून दरवर्षी वाजत गाजत निघणारी चादर घेऊन पोलीस कर्मचारी संपूर्ण माहीमला एक फेरी मारून मखदुमशाह बाबांच्या दर्ग्यात चादर चढवतात. त्यावेळी MUMBAI पोलिसांचं बँड पथकही या परंपरेची शान आणखी वाढवतं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी MUMBAI पोलिसांनी मखदूम शाह बावा या दर्गेचा संदल जो आहे माहीम पोलीस स्टेशन या ठिकाणावरून काढलेला आहे. आता आम्ही सध्या माहीम पोलीस स्टेशनला आहे आणि हा संदल निघालेला नेमकं काय ही परंपरा आहे आणि किती वर्षापासून चालली आहे या संदर्भात बोलायला आमच्यासोबत अ, सहाय्यक पोलीस आयुक्त संजयजी आहेत. सर, काय बोलणार, अ, अ, आपण सहभागी झालेलो आहे.
हा उरूस दरवर्षी सर्व धर्मीय फार उत्साहाने साजरा करतात आणि माझ्या माहितीनुसार पोलिसांना हा इथं मानाचा पहिली चादर चढवायचा हक्क असतो, अधिकार असतो. आणि ह्या उरसात सर्व पोलीस बांधव तसेच माहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व हिंदू मुस्लिम नागरिक फार उत्साहाने सहभागी होतात. याच वर्षी यावर्षीसुद्धा त्याच उत्सवात उत्साहात ना हा उरूस साजरा होत आहे.
तर आम्ही आता माहीम पोलीस स्टेशनच्या ह्या परिसरात आणि आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात अ, सर्व धर्मी लोक जे आहेत ह्या ठिकाणी जमलेले आहेत आणि माहीम पोलीस स्टेशनवरनं थेट माहीम दर्गेसाठी ही चादर निघालेली आहे आणि एकंदरीत आपण अ, हे शंभर वर्षापासून ही अ, परंपरा जी आहे कायम आहे अशी माहिती जी आहे MUMBAI पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन जावेदसह मी फैसल तांडेल, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.